समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळेच्या वतीने आयोजित आदर्श व्यक्तिमत्व विकास शिबिरास प्रारंभ करण्यात आला. संस्थेचे संचालक महावीर वठारे गुरुजी यांच्या हस्ते शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बालवाडी व प्राथमिक विभाग प्रमुख प्राध्यापिका मनीषा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अशी शिबिरे महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन महावीर वठारे यांनी केले. खाजगी मराठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी प्रास्ताविक व स्वागत करून शिबिराच्या संयोजनाविषयी सविस्तर माहिती दिली. शरद जाधव यांनी सूत्रसंचालन केले. सौ संध्याराणी मोरे यांनी आभार मानले. क्रीडा विभाग प्रमुख संजय पाटील, सुबोध वाळवेकर, धनंजय साळुंखे, दिलावर डांगे, सूरज पाटील, गजानन चव्हाण, सौ अस्मिता पाटील, सौ राखी पाटील, सेमी इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक श्रेयस पाटील, विठ्ठल खुटान, सौ प्रगती भोसले, अर्चना येसुगडे, सौ प्रियंका आंबोळे, अर्चना मोकाशी आदी उपस्थित होते.
भिलवडी शिक्षण संस्थे खाजगी प्राथमिक शाळेच्या मार्फत व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन केलेलं आहे. त्याचा आत्ताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाला सुरुवात होते. या व्यक्तिमत्व शिबिराची संकल्पना आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय विश्वासजी चितळे यांनी मन व्यक्त केलं.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.